और किस किस की किस्मत में मिसेस का ही किस होता है. किस किस की किस्मत में मिस का किस होता है, किस किस की किस्मत में मिसेस का ही किस होता है, किस किस की किस्मत का, किस किस की किस्मत का बदकिस्मती लेती है चुम्मा. किस किस की किस्मत का बदकिस्मती लेती है चुम्मा, और जो मिल गए उसे कतरीना कहो, नहीं मिले वो अम्मा. साफ करतो ते उगीच विचार करण्यात वेळ घालवतात, कारण ते थेरीत फार वेळ जातो यांचा. त्याच्यामुळे आणि मी आता निमंत्रित करतोय ज्यांनी इथं आम्हाला आग्रहाने बोलवलं असे नारायणपुरी.
तुम्हाला शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. न भाजलेल्याचं दुःख असं असते, भाजलेल्याचे दुःख असते. नाही नाही, दुःखाला अंत नाही. मी तुम्हाला जगात भारताचा पहिला नंबर आहे त्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आपण चीनला मागं टाकलेलं आहे आणि त्यात माझा खारीचा वाटा आहे, तुमचाही असेल. आणि जगभरात जेवढा कोरोना लॉस झाला तो आपण भरून काढला, याचा सार्थ अभिमान. साहेब, कोरोनाचा काळ फार भयानक होता. कोरोनात दोन लोकांनी प्रचंड मेहनत केली, एक पोलीसवाले आणि दुसरे डॉक्टर. म्हणजे डॉक्टरकडे गेलो मी, डॉक्टर म्हणे पहिला डोस कुठं घेतला होता, कोणत्या साईडला घेतला होता. पोलीसवाल्यांनी कधीच विचारलं नाही. हे लॉकडाऊन आठवा तुम्ही. म्हणजे मला तर असं वाटत होतं सकाळी तीच बायको, दुपारी तीच बायको, रात्री तीच बायको. असं वाटायचं ह्याच्यापेक्षा काळ्या पाण्याची शिक्षा झाली असती तर बरं.
साहेब त्या काळात ब्युटी पार्लर सुद्धा बंद होते हो. म्हणजे नंतर सरकार मायबापला दया आली, त्यांनी मदिरालय ओपन केली, मग सगळं सुंदर दिसू लागलं. मी मनापासून प्रेम करणारा माणूस आहे आणि जी माणसं मनापासून प्रेम करतात त्यांचा इस्तीजल्याशिवाय राहत नाही. इथं असे भरपूर लोक आहेत ज्याचा इस्तीजलेला आहे, ज्याची केंडे झालेली आहेत, ज्याची राग झाली आहे, आडतास कडतास लागले, त्या सगळ्यांसाठी कविता सादर करतो. ही भाजलेल्यांची व्यथा आहे आणि कथाही आहे. काटा नावाची कविता तुमच्या समोर ठेवतो. बायकोच्या पायात काटा मोडला, स्वतःच्या क्लिअर केलं पाहिजे. कारण माझा मित्र एक दिवस घंटाभर फोनवर बोलत होता. मी म्हणलं कुणाला बोलतोय? ते म्हणजे बायकोला. मी म्हणलं बायकोला एक घंटा एवढं गोड गोड बोललं जाऊ शकतं? ते म्हणे आपली थोडीच आहे. लग्नाच्या अगोदर एका बाबाकडे गेलो होतो आशीर्वाद घ्यायला. चांगले होते, आसाराम किंवा राम रहीम सारखे नव्हते. मी म्हणलं बाबाला, बाबा लग्न करायचं. बाबा म्हणे आशीर्वाद. मी म्हणलं बाबा स्त्री म्हणजे काय? बाबा म्हणे स्त्री म्हणजे शक्ती. मी म्हणलं पुरुष? बाबा म्हणे पुरुष म्हणजे सहनशक्ती. मी म्हणलं लग्न म्हणजे काय? तर बाबा म्हणे बेटा लग्न म्हणजे दोन आत्म्यांचं मिलन. लग्न म्हणजे दोन आत्म्यांचं मिलन. हे मिलन झाल्यानंतर त्याच्यातला एक आत्मा परमात्म्याला भेटण्यासाठी तडफडत राहतो. लग्नानंतर याची प्रचिती आली. मी बाबाकडे परत गेलो. बाबाला म्हणालो बाबा बायको धाकात नाही राहत. बाबा म्हणे काय? म्हणलं बायको कंट्रोलमध्ये नाही राहत. बाबा म्हणे अरे बेटा मै राहिली असती तर बाबा झालो असतो. सगळ्या गोष्टी आहेत. काटा नावाची कविता तुमच्यासमोर ठेवतो. काट्याचे वेगवेगळे प्रकार असतात. बोरीचा काटा असा वाकडा असतो, गावरान बोरीचा, सरकारी बोरीचा सरळ असतो. बाबळीत दोन बाबळी येतात, एक शाण्या बाबळीचा काटा आणि गुलाबाचा काटा. काय काय माणसात काटा असतो, सराटीचा काटा. हो, तो म्हणजे ओळखता आला पाहिजे आणि काढता आला पाहिजे. तर ही कविता बघा. पायामंदी साल तोगा, सखे बोराटीचा काटा तुझ्या पायातली सल त्यात महानी मावाटा. अर्धांगिनीनं वाचून घेतलं पाहिजे. तुझ्या पायातली सल त्यात महानी मावाटा, पाय नाजूक साजूक राणी कापसाच्या वाणी. सुरुवातीला वाटतंय असं, नंतर दगडाची होते. पाय नाजूक साजूक राणी कापसाच्या वाणी, तुझ्या पायाला भुलली बघ काट्याची गाणी. काट्यानेच काटा काढू, काट्यानेच काटा काढू, जरा होईल गईजा. राणी काट्याला मी देतो बघ काट्यानेच सजा. अशी लंगडू नकोस, चित्र बघा जस्ट इमॅजिन. अशी लंगडू नकोस घडी भर बस राणी, मुचकुनी काट्यान ग, मुचकुनी म्हणजे शेंडा, मुचकुनी काट्यान ग झाली गाजराच्या वाणी. तू हा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा. काटा काढण्याची पद्धत होय, आमच्याकडे असा काढतात. प्रत्येक भागात आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तर तुम्ही तुमच्या पद्धती अनुभवा. तू हा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा, थुक्का लावतो बोटान पाय करतो साजरा. पहिलं काटा मोडला की थुक्का लावून बघायचे कुठं मोडलाय. आता बिसलरीच्या पाण्यानं धुवून बघू शकतो. थुक्का लावतो बोटान पाय करतो साजरा, नको आईचा गजर आई तुही माहेरात. काटा काढताना आई गो मेली, अरे बापरे, आपल्याला वाटतं जाती की काय. आपलं नशीब तेवढं चांगलं नसतं. नको गजर आई तू ही माहेरात, बये शेजारी पाजारी वेगळच बघतात. बघ निघाला ग काटा धर तळ हातामंदी. काय संस्कृती आहे की काट्याला पण तळ हातावर मिरवण्याची गोष्ट सांगते. आणि ही लहानपणीची आठवण आहे. ज्यांना काटा मोडलेला आहे त्यांनी हा खेळ खेळलेला आहे. ज्या माणसानं हा खेळ खेळला आहे तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस, कारण त्याच्याकडे आठवण आठवण आहे. पण ज्या माणसाला लहानपणी हा काटा मोडूनही ज्या माणसानं हा खेळ खेळला नाही त्याच्यासारखा दलिंदर माणूस कोणीच नाही. अरे अशा माणसाला चार मजली इमारतीवर घेऊन जाव, मुंडक्यावर सोडून द्या, नाही गेला तर परत न्या, परत सोडून द्या. म्हणजे जगतो कशाला, खाला कारण भुईला भार. लहानपणीची आठवण बघा. बघ निघाला ग काटा धरतळ हातामंदी, बघ निघाला ग काटा धरतळ हातामंदी, पापणीच्या केसान ग त्याला गरजाय बंदी. चोराची पोझिशन कळालं का? पापणीच्या केसान ग त्याला गरजाय बंदी, बघ मुचकुनी काटा. काट्याचा काय महिमा आहे बघा. बघ मुचकुनी काटा केलं दोघाला बेजार, बघ मुचकुनी काटा केलं दोघाला बेजार, रोज मोडावे त तुला, रोज मोडावे त तुला काटे हजार हजार, तू ग नाजूक हरणी. लेकीबाळी माहेरला आल्या की आज्या मावश्या वगैरे आत्या आजूबाजूच्या म्हाताऱ्या कोताऱ्या अशी माया करतात ना, बोटं मोडतात अशी, आला बाला म्हणतात वाटतं त्याला. लग्नानंतर कळालं साहेब ते आपल्यावर मोडलेले असतात. त्याचं बोलणं लई भारी असतंय. मै सुगरण, मो छकुल, मो सोनं, मो पिल्लू. त्याला काय माहिती आहे हा आतंकवादी आतंकवादी कारवाया करतात, आपल्याला सहन करावं लागतं. त्याच्यामुळं तू ग नाजूक हरणी देतो बिब्याचा फणका. काटा काढल्यानंतर बिब्बा पोळवला जातो, त्याला फणका म्हणतात. काही ठिकाणी मेण पोळवलं जातं, गुळ पोळवला जातो, हळद पोळवली जाते, फणका तो. तू ग नाजूक हरणी देतो बिब्याचा फणका, दृष्ट नाही नाही हुरुपाचा धोका. आणि शेवट आहे, जरा जपून चालावं, जरा जपून चालावं, बऱ्या नसतात वाटा. वाटा का बऱ्या नाही? कारण भाऊ, भैया, दादा, भाई हे जिव्हाळ्याचे, मायेचे, आधाराचे शब्द होते. आज भाई दहशतीत बदलला, भाऊ दहशतीत बदलला, दादा दहशतीत बदलला आणि भैयाही दहशतीत बदलला. मला फक्त एकच विनंती करायची आहे की आपण या शब्दांचं पावित्र्य जपलं पाहिजे. जरा जपून चालावं, बऱ्या नसतात वाटा, बाई टप्पून असतो वाट वाटवर.
काट्यावर आलेला कवी आणि तुम्हाला माहिती की हे ज्या पद्धतीची रचना त्यांनी म्हटली, पण आता बायकासुद्धा पुरुषांना ओळखून असतात बरं का अनेक वेळा. तर ही गोष्ट आहे करोनाच्या काळातली. एका शेतातल्या गड्याने सगळी जनावरं गोठ्यात आणली आणि त्यांच्या तोंडाला ज्या मुसक्या बांधलेल्या होत्या त्या मुसक्या काढल्या आणि त्यांच्यापुढे चारा टाकला. जनावरं चरायला लागली. इतक्यात त्या शेतात मालकाची जीप आली. तर जीपचा आवाज आल्याबरोबर बैलाने त्या जीपच्या दिशेने पाहिलं तर जीपमधून मालक उतरले. करोनाच्या काळातला किस्सा आहे हा. तर मालकाने तोंडाला मास्क बांधलेला होता, मास्क कंपल्सरी होता. बैलाला आश्चर्य वाटलं की मालकाच्या तोंडाला मुसकी कशी काय आणि कुणी बांधली असेल. बाजूला गाय चरत होती, त्याने गायला म्हणलं, ए बघतेस का मालकाच्या तोंडाला मुसकी. तर त्यांना मास्क शब्द माहीत नव्हता आणि ते प्रथमच बघत होते. तर ते गायीने वर बघितलं, म्हणजे या बाया खरंच की मालकाच्या तोंडाला मुसकी बांधली असेल मालकीनीनं. गाय आपली ती नॅचरली बोलली की पुरुष कसे वागतात तिला माहिती आहे. तेव्हा गाय म्हटली की मालकाच्या तोंडाला मुसकी खरंच की म्हणले बांधली असेल मालकीनीनं. तर बैल चिडला, नाही येड्या म्हणला, काय बोलती म्हणलं येड्यासारखं, मालकीन कशाला बांधेल मुसकी. साधा प्रश्न विचारला, मालकीन कशाला मुसकी बांधेल मालकाला. तर गायने एका ओळीत उत्तर दिलं, गेला असेल बाहेर चरायला. तेव्हा आता गायांना सुद्धा कळलं बैलाच्या खोडी काय आहेत, बायकांनाही कळलं पुरुषांच्या खोडी काय, ती पुरुषप्रधान संस्कृती अशा कविता लिहित राहते आणि सोन्यासारख्या बायकांची. मी निमंत्रित करतोय स्वप्नील चौधरी यांना.
नानांनी जसं म्हटलं ना, गेला असेल चरायला, ते मी हात नाही दाखवत, पण ते दोन आजोबा लय जोरात हसले. म्हणजे आपल्याला वाटतं की टोपीवाले म्हणून काही तर प्रेम कविता म्हणायच्या नाहीत का, असं काही नाही. सगळ्यात पहिले धाराशिवकरांचे खूप आभार. मला वाटतं धाराशिवचं वर्णन एक चार लाईनमध्ये असं करता येईल की धावून जातात मदतीला जे राजा स्वभाव ज्यांचा, शिक्षणात अग्रेसर आणि वलय ज्या जिल्ह्याला आहे इतिहासाचं नळदुर्गासारखं असा हा धाराशिव. धाराशिवकरांनी इतक्या आग्रहपूर्वक आम्हाला बोलवलं, मी तुमचं मनापासून आभार मानतो. मगाशी आबा पाटील कविता म्हणत असताना म्हणत होते की जगातली मोठी मोठी माणसं असतात ती फक्त लिहून दिलेलं वाचतात. आबा तसं नाहीये, काही काही लिहून दिलेलं वाचतात. असेही पंतप्रधान आहेत, पण ते न मी पाठांतर केल्यासारखं बोलतो अशी ऍक्टिंग पण करतात टेलिप्रॉम्प्टर सारखं. आणि तुम्ही सँडलचंही सांगितलं की सँडलचा नंबर मला फक्त कळाला. आमचा एक कवी असाच मित्र नवीन लग्न झाल्यावर बायकोला चप्पल घ्यायला गेला, तर त्या दुकानदाराने विचारलं कशी चप्पल दाखवू, तो कवी म्हटला नरम दाखवा. तर गमतीचा भाग जाऊ द्या, मी तुमच्या समोर एक कविता सादर करण्यासाठी आलेलो आहे, ती कविता सादर करतो. कविता आहे कर्ज बाजारपणाची जिंदगी. कवितेचं नाव आहे कर्ज बाजारपणाची जिंदगी. कविता आवडली तर टाळ्या शिट्ट्या घासाघीस फक्त तुम्ही करू नये इतकीच ही भावना आहे, कारण तीनशे रुपयाचा पिझ्झा आम्ही दोनशे नव्याण्णव ला मागत नाही, वरतून दहा रुपये टीप देतो. हीच कवितेमागची भावना आहे. कवितेचं नाव कर्ज बाजारपणाची जिंदगी. गावातल्या एकानं गैफास घेतला तवापासनं लय हुशार झालंय गण्या. गावातल्या एकानं गैफास घेतला तवापासनं लय हुशार झालंय गण्या. त्याला आत्महत्या समजायला लागली बहुतेक. वळणीले बांधेल कापड सुकव्याची दोरी कापून लपून ठेवली त्यानं. बहिणीसाठी वावरात बांधेल झोक्याची दोरी बी वावरातच गाडून ठेवली त्यानं. बापाच्या हाताले दोरी कधीच लागू नये म्हणून. आता रातभर पुरा झोपत बी नाही गण्या. आता रातभर पुरा झोपत बी नाही गण्या. मुत्याच्या नावानं पाचदा उठतो, बाप जित्ता आहे का चेक करायला. आता रातभर पुरा झोपत बी नाही गण्या. मुत्याच्या नावानं पाचदा उठतो, बाप जित्ता आहे का चेक करायला. बापाच्या अंगावरच हात ठेवून निचतो, जरसा हात बाजूले झाला तर गण्या सेकंदात घामानं भिजतो. धास्ती खाल्ली त्याच्या मनानं. खालच्या गल्लीतला महादू काका फवारणीचं औषध पिऊन मेला. खालच्या गल्लीतला महादू काका फवारणीचं औषध पिऊन मेला. तेव्हापासनं बापाच्या पाठीवर फवारणीचा पंप पाहिला की गण्याच्या काळजात धस्स होतं. खालच्या गल्लीतला महादू काका फवारणीचं औषध पिऊन मेला. तेव्हापासनं बापाच्या पाठीवर फवारणीचा पंप पाहिला की गण्याच्या काळजात धस्स होतं. आणि एवढूस गण्या फवारणीच्या रोजी बापाच्या मागे मागेच फिरत राहतो. औंदाच्या दिवाळीले गण्यानं फटाके बी मागितले नाही.
औंधाच्या दिवाळीले गण्यानं फटाके बी मागितले नाही, मागीन तरी कसे? खांद्या लोंगेल बहिणीच्या लग्नाच्या काळजीनं जाई जाई जाणारी माय आणि कडाक्याच्या थंडीत उघडा भपभरण करणारा बाप रोज उघड्या डोळ्यानं पाहतोय तो. गण्याच्या एकेका चड्डीच्या ठिगळावर आता दोन दोन भोकं पडलीत. गण्याच्या एकेका चड्डीच्या ठिगळावर आता दोन दोन भोकं पडलीत, तरी अजून नवी चड्डी मागितलीच नाही गण्यानं. फाटक्या चड्डी संग तसंच शाळेत जातं, मायनं देल चतकोर कोंड्याची भाकर हसत हसत खातं. पुढल्या साली नंबर मार नवीन दप्तर घेऊन देईन हे आठवून बी गण्या बापासमोर दप्तराचं बोलत नाही. पुढल्या साली नंबर मार नवीन दप्तर घेऊन देईन हे आठवून बी गण्या बापासमोर दप्तराचं बोलत नाही. अनुवानी पायात काच घुसलय, बापानं पाहिलं तर नवीन चप्पल घ्यायला जाईन म्हणून गण्या लंगडत बी चालत नाही. असं वागायला लागलंय गण्या, कर्ज बाजारपणाची जिंदगी जगायला लागलंय गण्या. पण रसिक हो माझ्या कवितेचं पान इथेच मिटत नाही. पण रसिक हो माझ्या कवितेचं पान इथेच मिटत नाही. कवितेतला गण्या फक्त शेतकऱ्याच्या घरी भेटत नाही. गण्या भेटत राहतो मरमर करणाऱ्या, महिने धरणाऱ्या कामगाराच्या घरात, त्या इंडियातल्या नाही पण भारतातल्या दारादारात. गण्या मला मह्यात दिसतो तुह्यात दिसतो, गण्या मला मह्यात दिसतो तुह्यात दिसतो. चेक करून पाहिलं ना हा गण्या प्रत्येकात लपेल असतो. पण प्रॉब्लेम हाच झाला, पण प्रॉब्लेम हाच झाला की आमचा गण्या एक नाही, नाही तर बारोमास गण्याची जिंदगी जगणं भाऊ जोक नाही. मग इतकं सगळं झालं म्हणून गण्या हरत नाही, गैफास घेऊन मरत नाही की मह्याच नशिबात आलं सगळं म्हणून गण्या रडत नसतो. की मह्याच नशिबात आलं सगळं म्हणून गण्या रडत नसतो, कुढत नसतो. वाघ आहे गण्या, वाघासारखा लढत असतो. वाघ आहे गण्या, वाघासारखा लढत असतो. धन्यवाद.